Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी जावयाने सासऱ्यावर केला चाकूने प्राणघातक हल्ला, करंजाळी येथील खळबळजनक घटना. याबाबत असे: प्रकाश मुरलीधर कडाळे, राहणार वाघधोड, पोस्ट बुबडी, तालुका सुरगाणा यांच्याकडे मुलीची मुलगी असलेली नात जागृती ही आठ दिवसांपूर्वी पालकांसोबत आलेली होती. दरम्यान जावई माणिक हिरामण माडेकर, राहणार करंजाळी, तालुका दिंडोरी यांनी सासरे प्रकाश कडाडे यांना फोन करून सांगितले की माझी मुलगी आणून द्या. त्यानुसार दिनांक नऊ रोजी पत्नी व नात जागृतीसह मोटरसायकलने करंजाळी येथे जागृती सोडून श्री कडाडे हे घरी जाण्यासाठी निघाले असताना नात जागृतीसोबत येण्यासाठी हट्ट करू लागली. या गोष्टीचा जावई माणिक माडेकर यास राग येऊन ते नात जागृतीस रागावून तसेच सासू सासऱ्यास शिवीगाळ व भांडण करू लागला. त्यातच त्याच्या हातातील धारदार शस्त्राने सासरे प्रकाश कडाडे यांना जखमी केले. यावेळी मुलगी, पत्नी व चेतन माळेकर अशांनी वणी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. दरम्यान सासरे प्रकाश कडाडे यांच्या फिर्यादीवरून जावई माणिक माडेकर यांच्यावर वणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेनंतर जावई फरार असून पोलीस तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.